हाजी शहाहुसेन दाऊदसाब शेख यांचे आज दिनांक 26/5/2024 रोजी सकाळी समर्थ हॉस्पिटल, मिरज, जिल्हा सांगली येथे निधन झाले. दिनांक 6 डिसेंबर 2023 रोजी त्यांचा मोटरसायकल अपघात झाला होता. मयत आज सायंकाळी 7 वाजता त्यांच्या मिरज येथील राहत्या घरातून निघून मिरज ईदगाह येथील मुस्लिम कब्रस्तान येथे दफनविधी होईल. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, सून, नातवंडे, दोन मुली व जावई तसेच चार भाऊ, दोन बहीण आहेत. ते दैनिक बंधुप्रेमचे संपादक हाजी MD Shaikh यांचे मोठे बंधू होते. अल्लाह त्यांना जन्नतुल फिरदोसमध्ये सर्वोच्च स्थान देवो ही देवाचरणी प्रार्थना. घरचा पत्ता: खतीब नगर, गव्हर्नमेंट कॉलनी, कुपवाड रोड, मिरज, जिल्हा सांगली.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.